रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर तुम्ही कसे आहात? एकदम छान हेल्दी असाल अशी मी आशा करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर मी हा मुद्दाम व्हिडिओ केलेला आहे कारण मला बरेच जण म्हणले की की तुम्ही तुमच्या केसाचा एखादी व्हिडिओ टाका, तुमचे केस एवढे छान आहेत, तुम्ही केसाला काय लावता, अशा मला एक दोन बऱ्याच कमेंट आल्यामुळे मी असं व्हिडिओ करायचं ठरवलं आणि आज मी फायनली हा व्हिडिओ तुमच्यासाठी खास केलेला आहे. तर पूर्ण बघा आणि शेवटी नक्की कमेंटमध्ये सांगा कसा वाटला. तर मी तुम्हाला सांगते की हिवाळ्यामध्ये आपल्या जास्तीत जास्त केसाला तेल लावायचं का, ज्या दिवशी आपण केस धुणार आहोत त्या दिवशी आधीच सकाळीच सगळं ॲलोवेरा जेल तुमच्या घरी असेल ना, हे बघा एकही केस तुटत नाही आणि एकदम सिल्की शायनिंग केस, गुत्तासुद्धा होत नाही थोडा पण. तर तुम्ही नक्की तसं करून बघा. ॲलोवेरा तुमच्या घरी जेल असेल तर ते जेल घ्या आणि किंवा तुमच्या घरी फ्रेशमध्ये झाड असेल ॲलोवेराचं तर ते घ्या, त्याचं एक आणि त्याची पेस्ट बनवा. त्याच्यामध्ये तुम्ही जे कोणचं तेल वापरता डोक्याला लावता तुम्ही एरवी, ते तेल त्या ॲलोवेरा जेलमध्ये टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचं छान. आणि आपल्या पूर्ण लेंथला आणि आपल्या सगळं अशा मुळांना अशा छान मालिश केल्यासारखं लावून घ्यायचं पूर्ण केसांना ते. आणि एक दीड तास तसंच म्हणजे आपण लावून ठेवायचं डोक्याला आणि घरातले कामं करायचे आणि मग नंतर आपण डोकं तुम्ही धुवू शकता. तर बघा असा बुचडा घातला तरी एकदम सुळसुळ सुटसुटीत केस एकदम शायनी आणि थोडा पण असा गुत्ता होत नाही, मस्त केस राहतात बरं काय. नॅचरल आहे ते सगळ्या गोष्टी आणि मी तेच कर लावते बघा, दुसरं काही नाही. आणि कधी कधी म्हणजे पंधरा दिवसाला एक दोन वेळेस डोकं धुतलं तर तिसऱ्या डोकं धुण्याच्या धुवायचं असेल ना तेव्हा मग मी कधी कांद्याचा रस लावते, कारण आपले केस गळती थांबते थोडीशी, तर ते सुद्धा मी लावते. तर तुम्ही असं नक्की करून बघा, तुमचेसुद्धा केस छान वाढतील आणि गुंता होणार नाही की एकदम सिल्की केस राहतील बरं काय. तर तुम्ही हे नक्की करून पहा, तुमचेसुद्धा केसाची ग्रोथ होईल. आणि कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा.